नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची मर्जी आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आहे हे कसं समजावं? जेव्हाही आपण कुठलं डिसिजन घेतलं तेव्हा आपलं मन स्थिर होत असेल, शांत होत असेल, महाराजांचा एक आतून आपल्याला संदेश मिळत असेल की तू जे करतो आहे ते अतिशय योग्य आहे, असं जर का वाटत असेल तर समजावं की महाराजांची मर्जी या गोष्टीमध्ये आहे आणि या रस्त्यावरती, या वाटेवरती आपल्याला चालायला काही हरकत नाही. हा जो रस्ता आहे, हा जो मार्ग आहे, हा महाराजांनीच मला दाखवलेला आहे, महाराजांनीच हे पथ माझ्यासाठी प्रदर्शित केलेलं आहे आणि त्यावरती मी अतिशय निसंकोचपणे चालू शकतो. परंतु कधी कधी असं होते आयुष्यामध्ये एखादी गोष्ट जी आहे ती आपल्या मनाच्या विरुद्ध घडते, एखादी विपरीत परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होते. मग त्यावेळी आपल्याला महाराजांवरती देखील संशय निर्माण होतो की महाराज हे कार्य का थांबवत आहे किंवा महाराज ही जी गोष्ट आहे ती पूर्ण का करत नाही किंवा महाराज माझी प्रार्थना का ऐकत नाही. तर त्यामागे एक कारण असं असते की पुढे धोका असतो, ती जी गोष्ट आहे ती आपल्यासाठी योग्य नसते. त्यामुळे आपण त्या तिथेच जिथे आपण आहोत तिथेच महाराजांनी आपल्याला थांबवलेलं असते. पुढे आपल्याला मार्ग दिसत नाही किंवा पुढे काहीच आपल्याला सोल्युशन मिळत नाही, तेव्हा समजावं की महाराजांची मर्जी या गोष्टीमध्ये नाही. मग अशा वेळी आपण संपूर्ण समर्पण महाराजांच्या चरणाशी करून द्यावं. महाराज जे करतील ते आपल्यासाठी योग्यच करतील एवढा विश्वास महाराजांवरती ठेवावा, नामस्मरण करावं. श्री गजानन विजय ग्रंथाचं तुमचं जर का संकल्पयुक्त पारायण चालू असेल ते देखील तुम्ही करू शकता. परंतु महाराजांवरचा जो विश्वास आहे तो नेहमी करता कुठल्याही परिस्थितीमध्ये अटळ असावा. कारण की पुढे गेल्याच्या नंतर आपण पुढे जातो जीवनामध्ये तेव्हा आपण जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा आपल्याला अशी जाणीव होते की बरं झालं तेव्हा ती गोष्ट माझ्यासाठी झाली नाही. मग ती गोष्ट कुठलीही असू शकते, कुठल्या तरी रिलेशनच्या बद्दल असेल किंवा काही कामाबद्दल असेल किंवा काही प्रॉपर्टीबद्दल असेल, कुठलीही गोष्ट असू शकते किंवा पैशाच्या बद्दल असेल. परंतु तेव्हा आपल्या लक्षात येते की बरं झालं त्यावेळेस ती गोष्ट पूर्ण माझी झाली नाही, त्यामुळे आज मी जिथे आहे तिथे मी नसतो. कारण की हे सगळं महाराजांचंच नियोजन असते आणि महाराजांचं नियोजन आपल्या समजण्याच्या पलीकडे असते. आपल्या मानवी मनाला महाराजांचं नियोजन समजत नाही. महाराज हे भक्तवत्सल आहेत, महाराज हे माऊली आहे. जशी आपली आई आपल्याला सांभाळते तसंच सेम महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांभाळतात. महाराज जसे आपल्याला प्रिय आहेत तसेच सेम महाराजांना देखील आपण अतिशय प्रिय असतो. म्हणजे आपण जेवढं प्रेम, जेवढा जिव्हाळा महाराजांना देऊ शकत नाही तेवढा जिव्हाळा प्रेम त्यापेक्षाही हजार पटीने महाराज आपल्याला देत असतात. जो श्री गजानन महाराजांची भक्ती अतिशय एकनिष्ठतेने करतो, महाराजांवरती कधी संशय घेत नाही, महाराजांच्या विषयी त्याच्या मनामध्ये काडीचाही संशय नसतो, अशा भक्तांची महाराज नक्कीच इच्छा पूर्ण करतात. महाराजांनी सांगितलंच आहे की जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे आपण जर का महाराजांची भक्ती अतिशय निष्ठेने केली, महाराजांवरती संशय रहित होऊन आपण जर का महाराजांची भक्ती केली, उपासना केली, तर एक ना एक दिवस असा येतोच की आपली भक्ती ही फळाला येते. फक्त त्यामध्ये आपल्याला किती वेळ लागेल किंवा आपली जी इच्छापूर्ती आहे ती पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागेल हे आपण सांगू शकत नाही. आपण डोळे बंद करून महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवावा आणि महाराजांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करावा.
आपण महाराजांची सेवा करत असताना कसलीही परिस्थिती असो, नामस्मरण कधीही सोडायचं नाही, महाराजांची भक्ती उपासना कधीही सोडायचं नाही, श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणे कधीही सोडायचं नाही. ह्या गोष्टी केल्यामुळे काय होते, आपण आता भक्ती करत आहोत, कधी कधी विपरीत परिस्थिती आली, परंतु आपण जेव्हा श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करतो, त्यामधल्या महाराजांच्या लीला आपण वाचतो, महाराजांचं एवढं सुंदर रसाळ अमृत आपल्यासमोर आहे, त्यामुळे आपल्याला धीर येतो. प्रत्येक विपरीत परिस्थितीमध्ये प्रत्येक गोष्टीशी सामना करण्यासाठी आपल्याला धीर येतो. आपण महाराजांच्या लीला वाचतो, त्यामध्ये महाराजांनी त्यांच्या भक्ताला कसं सांभाळलेलं आहे ते आपण जेव्हा वाचतो किंवा महाराजांच्या विषयी अजून आपण कुठले ग्रंथ वाचू किंवा काही गोष्टी लोकांचे अनुभव आपल्याला माहीत पडतील, तेव्हा आपल्याला धीर होतो की महाराजांनी जर का प्रत्येक व्यक्तीला सांभाळलं आहे तर नक्कीच महाराज आपल्याला सांभाळणार आहेत. महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या अधीन आहे. जे महाराज आहेत ते आपले आहेत आणि संपूर्ण ब्रह्मांडाला जर का महाराज सांभाळतात तर आपल्याला का सांभाळणार नाही, हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारून बघायला हवा. नक्कीच महाराज आपल्याला सांभाळणार आहेत. आणि आपण जेव्हा जेवढं जास्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू, म्हणजे मी तर म्हणते तुम्ही कंटिन्यू नित्यसेवेमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. अध्याय यासाठी वाचावा की आपलं मन बळकट होते, आपलं मन शांत होते, आपल्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे श्री गजानन महाराजांचं श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे आवर्जून करावं. असं वाटतं की मी श्री गजानन महाराजांचा भक्त आहे, मी भक्ती करत आहे, मी श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत आहे, परंतु वास्तविकता तर ही असते की आपल्या म्हणण्याने काही होत नाही. आपण जरी म्हणत असलो की मी महाराजांची भक्ती करतो किंवा मी महाराजांचा खूप भक्त आहे, तर खरंच सांगते आपल्या म्हणण्याने काही होत नाही. महाराजांनी आपल्याला निवडलेलं असते की हा माझा भक्त आहे. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये पाटील बंधूंचं उदाहरण बघितलं आहे की महाराजांना तेव्हा ते उसाने मारतात, तेव्हा महाराजांना खरंच खूप त्रास झाला असेल. मला जेव्हा जेव्हा श्री गजानन विजय ग्रंथामधले जे उसाने मारण्याचा प्रसंग आहे किंवा महाराजांना माशा चावतात, त्या मधमाशा जेव्हा चावतात तेव्हा महाराजांना खरंच किती यातना झाल्या असेल, महाराजांना किती त्रास झाला असेल, हे सतत जेव्हा मी श्री गजानन विजय ग्रंथ वाचते तेव्हा मला वाटते, म्हणजे आतून माझ्या मनातून तशी एक भावना येते की महाराजांना किती त्रास झाला असेल. बंकटलाल यांना देखील तसाच त्रास होतो की महाराजांना माशा चावल्या आहे, तर महाराज म्हणतात देखील की हा माझा एकनिष्ठ भक्त आहे. तशी भक्ती, तशी सेवा आपल्या मनामध्ये यायला हवी. म्हणजे मी असं म्हणत नाही की बंकटलाल एवढी त्यांच्या एवढी भक्ती मी करू शकते, परंतु तसा भाव माझ्या मनामध्ये येतो की खरंच महाराजांना किती त्रास झाला असेल. माहिती आहे की महाराज हे अवतारी पुरुष आहेत, महाराजांजवळ तेवढी शक्ती आहे, तरीसुद्धा एक मनाला अशी एक भाव येतो मनामध्ये की महाराजांना खरंच किती त्रास झाला असेल. जेव्हा महाराज आपल्या भक्तांवरचं काही संकट स्वतःवर घेतात तेव्हा तेव्हा महाराजांना किती त्रास होत असेल. मग अशा महाराजांना जर त्रास होत असेल तर आपण त्यांची फक्त एकनिष्ठ भक्ती करू शकत नाही, आपण त्यांना त्यांचं श्री गजानन विजय ग्रंथाचं पालन करू शकत नाही, आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही, आपण नामस्मरण करू शकत नाही. हे आपण स्वतःला विचारावं की महाराज जर का सगळं काही सांभाळतात, ब्रह्मांड जर महाराज सांभाळतात, तर महाराज आपल्याला सांभाळणार नाहीत का? आणि जर महाराज आपल्याला सांभाळत असतील तर आपण देखील त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काहीतरी करावं. त्यामुळे श्री गजानन महाराजांची भक्ती ही अतिशय एकनिष्ठतेने करा, संशयरहित करा. महाराजांचं नामस्मरण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलं आहे, कारण की आपण प्रापंचिक आहोत, आपल्याला आपला प्रपंच चालवता चालवता आपल्याला परमार्थ करायचा आहे. त्यामुळे आपण नामस्मरण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना शक्य होईल त्यांनी श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी बावन्नीचं स्तोत्राचं वाचन करावं. त्यासोबतच महाराजांचं अष्टक आहे त्याचं वाचन करावं, महाराजांचा तारक मंत्र आहे त्याचं वाचन करावं. परंतु काहीतरी एक सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करावा. दररोज नाही झालं नित्यसेवेमध्ये तर दर गुरुवारी तरी नक्की करण्याचा प्रयत्न करावा. याने काय होते की आपण जेवढी जेवढी महाराजांची भक्ती करतो तेवढं तेवढं आपण महाराजांच्या जवळ जातो, तेवढं तेवढं आपण महाराजांना समजायला, महाराज आपल्याला समजायला लागतात. आणि जेवढं जेवढं आपण महाराजांची भक्ती करू, सेवा करू, उपासना करू, तेवढे तेवढे अनुभव आपल्याला यायला लागतात. म्हणजे अनुभव अतिशय छोटे छोटे असतात, छोटी छोटीच अनुभूती महाराज देतात, परंतु आपल्याला कळतं की महाराज माझ्यासोबत आहे. आपण छोटे छोटे जरी डिसिजन घेतले ते देखील बरोबर होतात. आपला हा जो काही संसाराचा गाडा आहे, हा जो प्रपंचाचा गाडा आहे तो देखील अतिशय व्यवस्थित चालायला लागतो. त्यासोबतच आपण जे काही निर्णय घेऊ ते अतिशय योग्य पद्धतीने ते निर्णय होतात. म्हणजे आपल्याला डिसिजन मेकिंग पॉवर जी आपण म्हणतो ती यायला लागते. एवढंच काय, जर तुम्ही जास्त भक्ती केली तर आपली वाचाशुद्धी देखील व्हायला सुरुवात होते. वाचाशुद्धी होते म्हणजे काय होते की आपण जे काही बोलू ते सत्य व्हायला लागते. त्यामुळे महाराजांची भक्ती करणे म्हणजे यासाठी महाराजांची आपल्याला भक्ती करायची असं नाही, पण एक तुम्हाला सांगते की आपण जेवढी जास्त भक्ती करतो, जेवढं आपण भक्तीमध्ये रममाण होतो तेव्हा आपल्यासोबत हे अनुभव होतात. महाराज आपल्याला अशी अनुभूती देतात. आपल्याला भक्ती यासाठी करायचं आहे की जिवंत आहे तेव्हा आपल्याला आपलं स्वतःचं कल्याण करून घ्यायचं आहे, आपल्या आजूबाजूच्या देखील कल्याण करायचं आहे. कारण की आपण जर का भक्ती केली तर आपले घरातले सगळेजण भक्ती मार्गाला नक्की लागतात. जिवंत आहे तेव्हा आपल्याला स्वतःचं कल्याण करून घ्यायचं आहे आणि आपण गेल्याच्या नंतर देखील महाराज आपलं कल्याण करणार आहेत. त्यासाठी आपल्याला महाराजांची भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत जेव्हा घडतात तेव्हा समजावं की महाराजांची मर्जी आपण जे कार्य करतो आहे त्यामध्ये आहे. त्यामुळे महाराजांची जास्तीत जास्त भक्ती, सेवा, उपासना करण्याचा नक्की प्रयत्न करा. महाराज नक्कीच तुमच्या आमच्या सगळ्यांचं कल्याण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.